नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाइड तर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहे नांदूर खुर्द या गावी. आपल्यासोबत नांदूर खुर्दचे प्रगती शेतकरी आहेत. दादा नमस्ते, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. देवीदास शिवाजी शिंदे, राहणार नांदूर खुर्द, तालुका निफाड, मोबाईल जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9422991562.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं काजू हे उत्पादन या प्लॉटला वापरलं होतं तर फवारणीद्वारे, बरोबर?
हो.
तर किती दिवसापूर्वी वापरलं तुम्ही?
ते आता 6 दिवसापूर्वी वापरलं होतं.
ओके, म्हणजे आजचा 6वा दिवस आहे.
हो हो.
पण वापरल्यानंतरून तुम्हाला त्याचा काय इम्पॅक्ट जाणवला? म्हणजे पानांमध्ये काय जाणवलं, घडांमध्ये काय जाणवलं?
गडांमध्ये उन्हापासून संरक्षण झालं, उन्हाच्या झटक्यापासून, आणि पानांमध्ये आपलं न्यूट्रिशन अपटेक झालं, त्यामुळे साईजमध्ये पण फरक जाणवला चांगलं.
ओके, म्हणजे पानांमध्ये जी काळोखी आणि अन्नद्रव्याचा जो साठा वाढला त्याचा परिणाम तुम्हाला साईज मध्ये पण जाणवला.
हो, काळोख आणि अन्नद्रव्य साठे वाढल्यामुळे साईजमध्ये चांगला फरक झाला.
म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आता सगळे जाणते आहात, सगळ्यांना माहिती आहे काजू काय आहे, की हे जे वातावरण आहे या वातावरणामध्ये जो तापमानाचा बदल होतोय, म्हणजे रात्री थंडी पडते, दिवसा ऊन लागतं, तर याच्यामध्ये जो न्यूट्रिशनचा इनबॅलन्स होतो पानांमध्ये, तर तो इनबॅलन्स पूर्ववत करण्यासाठी काजू हे एक अतिशय उत्तम असं मॉलिक्यूल आहे.
हो.
तर जसं शिंदे साहेबांना त्याचे रिझल्ट अगदी चांगले मिळाले, ते बऱ्याच दिवसापासून वापरतात. तुम्ही सुद्धा एकदा वापरून बघा आणि अनुभव घ्या. धन्यवाद.